नमस्कार विद्यार्थ्यांना, आज आपण इयत्ता 5वी परिसर अभ्यास भाग 1 पाठ क्रमांक 23 संसर्गजन्य रोग आणि रोग प्रतिबंध या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न 1, काय करावे बरे? अ, खूप भूक लागली आहे परंतु अन्नपदार्थ उघड्यावर ठेवले आहेत. उत्तर, जर खूप भूक लागली असेल आणि अन्नपदार्थ उघड्यावर ठेवले असतील तर ते अन्नपदार्थ खाऊ नयेत, कारण उघड्यावरील अन्नपदार्थांवर माशा, धूळ आणि इतर प्रकारचा सूक्ष्म कचरा बसलेला असतो. उघड्यावर ठेवलेली अन्नपदार्थांवर रोगजंतू असण्याचे प्रमाण अधिक असते. जर असे उघड्यावरील अन्नपदार्थ खाल्ले तर आपले पोट बिघडेल, आपण आजारी पडू शकतो, म्हणून उघड्यावर ठेवलेले अन्नपदार्थ खाऊ नयेत. प्रश्न 2, जरा डोके चालवा. डासांची पैदास रोखण्यासाठी कीटकनाशकांची फवारणी करणे, पाणी साचू न देणे यांपैकी अधिक चांगला उपाय कोणता आणि का? उत्तर, डासांची पैदास रोखण्यासाठी कीटकनाशकांची फवारणी पाण्यावर केली तर कीटकनाशकांमध्ये असणारी द्रव्ये पाण्यात मिसळून ते पाणी जवळच्या शुद्ध पाण्याच्या स्रोतात मिसळल्याने पाण्याचे प्रदूषण होईल. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ प्रश्न, संसर्गजन्य रोग म्हणजे काय? उत्तर, एका रोगाची लागण दुसऱ्याला होऊ शकते अशा रोगांना संसर्गजन्य रोग म्हणतात. आ प्रश्न, रोग प्रसाराची माध्यमे कोणती आहेत? उत्तर, हवा, पाणी, अन्नपदार्थ, कीटक संपर्क इत्यादी रोग प्रसारणाची माध्यमे आहेत. रोगाची साथ येते तेव्हा काय होते? उत्तर, रोगाची साथ येते तेव्हा एका ठिकाणच्या अनेक लोकांना एकाच वेळी एका रोगाची लागण होते. ई प्रश्न, लसीकरण म्हणजे काय? उत्तर, एखाद्या रोगाविरुद्ध लढा देण्यासाठी शरीरामध्ये त्या रोगाचा प्रतिकार करण्यासाठी शारीरिक प्रतिकारशक्ती तयार व्हावी यासाठी इंजेक्शनद्वारे किंवा तोंडावाटे जी लस दिली जाते त्याला लसीकरण म्हणतात. उ प्रश्न, नवजात बालकाला देण्यात येणाऱ्या लसींची यादी करा. नवजात बालकाला देण्यात येणाऱ्या लसी घटसर्प, डांग्या खोकला, धनुर्वात, पोलिओ इत्यादी. प्रश्न चौथा, पुढील विधाने बरोबर की चूक ते लिहा. अ, आतड्यांत रोगाचा प्रसार हवेतून होतो. उत्तर चूक. आ प्रश्न, काही रोग दैवी प्रकोपामुळे होतात. उत्तर चूक. प्रश्न 4, पुढे काही रोग दिले आहेत, त्यांचे अन्नातून प्रसार, पाण्यातून प्रसार आणि हवेतून प्रसार असे वर्गीकरण करा. हे रोग दिलेले आहेत, यांचे आपल्याला वर्गीकरण करायचं आहे. हवेतून प्रसार होणारे रोग आहेत क्षय, घटसर्प. अन्नातून प्रसार होणारे टायफॉइड, कॉलरा, हगवण, कावीळ, गॅस्ट्रो. पाण्यातून प्रसार टायफॉइड, कॉलरा, हगवण, कावीळ.
प्रश्न 6, कारणे द्या. अप्रश्न, गावात कॉलराची साथ पसरली असता पाणी उकळून प्यावे. उत्तर, कॉलरा या रोगाचा प्रसार दूषित पाण्यामुळे होतो. कॉलरा रोगाचे रोगजंतू पाण्याच्या स्रोतात मिसळल्याने या रोगाचा प्रसार सर्वत्र होतो. पाणी उकळून प्यायल्याने पाण्यातील कॉलरा रोगाचे रोगजंतू नष्ट होतात. म्हणून गावात कॉलराची साथ पसरली असता पाणी उकळून प्यावे. हा प्रश्न, परिसरात पाण्याची डबकी होऊ देऊ नयेत. उत्तर, परिसरात पाण्याची डबकी असल्यास त्या पाण्याच्या डबक्यांमध्ये डासांची पैदास होते. हिवतापाचे रोगजंतू डास चावल्यामुळे रोगी माणसाच्या शरीरातून निरोगी माणसाच्या शरीरात पसरले जातात. डासांची पैदास रोखली की हिवताप व डेंग्यू यासारख्या आजारांवर नियंत्रण मिळवता येते. म्हणून परिसरात पाण्याची डबकी होऊ देऊ नयेत.
Thanks for watching video. इयत्ता पाचवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.